नाही, मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही, गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही. पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चाललेली आहे. त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही, ना स्वतःच्या पक्षात राहिली, ना स्वतःच्या मतदारसंघात, ना कणकवली मतदारसंघात, ना सावंतवाडी मतदारसंघात. मान्यता संपलेली लोक आहेत. लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे, आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे. अशी अवस्था, एवढी दयनीय अवस्था, मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत. जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या, आता हिमालयातच जा. आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सल्ट कोणच करू शकत नाही, एवढा अपमान केलाय तुमच्याच पक्षातल्या लोकांनी. म्हणजे आता तरी तुमचं काय वरचं वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक, तर तुम्ही आता जे नस असते ना लोकांची, ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलंय, आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलंय, म्हणून ह्याच्यातून सुटका नाही. आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करतंय ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही. हे काहीतरी जनरेट करत राहणार, काहीतरी निर्माण करत. आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे ह्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईज नाही त्यांना. काय लाज शरम शिल्लक असेल तर ते करतील.
साहेब, चिपीचं चिपीच्या विमानतळावरची मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती बंद आहे.
विनायक राऊत तुम्ही
गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात चाकरमानी येणार आहेत. कशा पद्धतीने चिपीची वाहतूक सुरू करण्याची?
बघा, चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली, आपण लक्षात घ्या, त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते? ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती, पहिले तीन वर्ष आपला फुटफॉलच चुकला. तेव्हाचे खासदार कोण होते, का त्यांनी तो फुटफॉल दुरुस्त केला नाही, तो भाग सोडून द्या, आता मला त्याच्यात पडायचं नाही. पण आता आपण त्या ॲग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत. आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील. आता जे ॲग्रीमेंट होतील ते कायमस्वरूपी टिकतील, लक्षात घ्या. जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती, शंभर टक्के आपल्या ॲग्रीमेंट तेव्हा चुकल्या, कारण का केल्या चुकीच्या. आता आपल्याला संधी आलेली आहे, राणेसाहेबांशी आम्ही वारंवार बोलतोय, लवकरात लवकर नवीन ॲग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील.
गणेशोत्सवापूर्वी चिपीत मुंबईतून.
हा प्रयत्न आपला चालू आहे, प्रयत्न चालू आहे. काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतोय, काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टरवाले त्यांच्याशी आपण बोलतोय. या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईनवाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे.
विनायक राऊतनी अलीकडे सांगितलेलं की रत्नागिरीची जी ठाकरे सेना आहे ती मजबूत आहे, मात्र सिंधुदुर्गातली मजबूत नाही. काय सांगाल?
बघा, मला ते कुठे मजबूत, कुठल्या बाबतीत मजबूत आहेत म्हणतायत मला माहीत नाही. <clears throat> येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही कळेल, त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे.
ते रिटायर केलं आहे, पण ते स्वतःहून मनाने होत नाही आहेत, करून टाकू, काय हरकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, रत्नागिरीमध्ये जी आमची शिवसेना आहे, ताकद आमची काय आहे ती येणाऱ्या निवडणुकीत कळेल ना.